केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री Nitin Gadkari यांनी पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिश्रण धोरणावर होणाऱ्या आरोपांना फेटाळून लावले असून एक शक्तिशाली आयात लॉबी त्यांची बदनामी करत असल्याचा दावा केला आहे. याबद्दल जाणूया बुलेटिनच्या पहिल्या बातमीमध्ये. दुसरीकडे Lawrence Bishnoi Gang ला दहशतवादी संघटना घोषित करण्यात आला आहे. कॅनडा सरकारने हा महत्त्वाचा मोठा निर्णय घेतला आहे. याबद्दल जाणूया बुलेटिनच्या दुसऱ्या बातमीमध्ये. पुढे जाणूया Bharat Bhutan Railway प्रकल्पाला ग्रीन सिग्नल मिळाला आहे, त्याबद्दल बुलेटिनच्या तिसऱ्या बातमीमध्ये. त्यानंतर टाटा कंपनीत मोठं वादळ उठलं आहे. टीसीएस ऑफिसात भीती तणावाची हवा पसरली आहे. नेमकं चाललंय काय याबद्दल जाणूया आजच्या चौथ्या बातमीमध्ये. पुढे जाणूया मराठी कलाकारांच्या माणुसकीबद्दल जे पूरग्रस्तांसाठी पुढे आले आहे बुलेटिनच्या पाचव्या बातमीत. अखेर शेवटी जाणूया मोहसिन नकवींना उपरीत. नकवींनी आता मेडल्स परत देण्याची तयारी दर्शवली आहे, पण त्यांनी एक अट ठेवली आहे. काय आहे ती अट, त्याबद्दल जाणूया बुलेटिनच्या शेवटच्या बातम्यांमध्ये. चला मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिश्रणाबाबतच्या आरोपांवर केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री Nitin Gadkari यांनी अखेर मौन सोडले आहे. गडकरी यांनी सोमवारी म्हटले की हे त्यांच्या निर्णयावर नाराज असलेल्या एका शक्तिशाली आयात लॉबीचे काम आहे. गडकरी यांनी आरोपांना राजकारणाचा भाग ठरवत आपण आपल्या कामावर लक्ष केंद्रित करणार असल्याचे सांगितले. मी कधीही कोणत्याही ठेकेदाराकडून एक पैसाही घेतलेला नाही, म्हणूनच ते माझ्यापासून घाबरतात. लोकांना सत्य माहिती आहे आणि यापूर्वीही मी अशा परिस्थितींचा सामना केलेला आहे, असे गडकरी म्हणाले. गडकरी यांचे हे विधान त्यांचे पुत्र निखिल गडकरी यांच्याकडून चालवल्या जाणाऱ्या C I A N Agro इंडस्ट्रीच्या महसुलात आणि नफ्यात झालेल्या तीव्र वाढीबद्दल सुरू असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचे आहे. ही कंपनी इथेनॉल उत्पादन व्यवसायाबाबत आहे. त्यांचा मुलगा निखिल गडकरी यांची company C I N N Agro इंडस्ट्रीच्या झपाट्याने वाढलेल्या कमाईवर प्रश्न उपस्थित होत आहेत. इथेनॉल व्यवसायाशी संबंधित या कंपनीचे उत्पन्न एप्रिल ते जून दोन हजार पंचवीस मध्ये वाढून पाचशे दहा पूर्णांक आठ कोटी रुपये झाले, तर एक वर्षापूर्वी ते केवळ सतरा पूर्णांक सत्तेचाळीस कोटी रुपये होते. इतकेच नव्हे तर कंपनीचा नफा अत्यल्प स्तरावरून बावन्न कोटी रुपयांहून अधिक झाला. शेअर बाजारात ही या कंपनीच्या शेअर्सची किंमत एकशे बहात्तर रुपयांवरून वाढून दोन हजार तेवीस रुपये इतकी झाली आहे. दुसऱ्या बातमीत जाणून घ्या Lawrence Bishnoi Gang ला दहशतवादी संघटना घोषित करण्यात आली आहे त्याबद्दल.
कॅनडा सरकारने Lawrence Bishnoi गँगला दहशतवादी संघटना म्हणून अधिकृतपणे घोषित केले आहे. या निर्णयामुळे बिश्नोई गँगच्या संपत्तीवर आणि त्यांच्या गुन्ह्यांवर कठोर कारवाई करण्यास कॅनडा पोलिसांना अधिक अधिकार मिळाला आहे. कॅनडा सरकारने म्हटले आहे की हिंसा आणि दहशतवादाला कॅनडामध्ये स्थान नाही, विशेषतः जेव्हा ते विशिष्ट समुदायांना लक्ष्य करून भीती आणि धमकीचे वातावरण निर्माण करतात. Lawrence Bishnoi Gang ही एक आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना आहे. त्यांचे मुख्य काम भारतातून चालत असून कॅनडामध्ये ही गँग सक्रिय आहे. या गँगच्या सदस्यांनी विविध गुन्ह्यांमध्ये सहभाग घेतला आहे, ज्यात हत्या, गोळीबार, खंडणी वसुली आणि धमकी यांचा समावेश आहे. कॅनडामध्ये विशेषतः शीख समुदायाशी संबंधित व्यक्तींना या गँगने लक्ष्य केले आहे. दोन हजार तेवीस मध्ये ब्रिटिश कोलंबियामध्ये शीख कार्यकर्ता Hardeep Singh Nijjar यांची हत्या करण्यात आली. त्या हत्येमागे Bishnoi Gang असल्याचा आरोप आहे. भारत सरकारने कॅनडाच्या या निर्णयाचे स्वागत केले आहे आणि या बिश्नोई गँगच्या सदस्यांना भारतात आणण्यासाठी कारवाई करण्याची मागणी केली आहे. आता कॅनडा या गँगच्या सदस्यांविरुद्ध कठोर कारवाई केली पाहिजे अशी मागणी करत आहे. आता तिसऱ्या बातमीत जाणूया भारत भूतान रेल्वे प्रकल्पाला ग्रीन सिग्नल मिळाला आहे त्याबद्दल. भारताने भूतानला जोडणाऱ्या दोन महत्वाकांक्षी रेल्वे मार्गांना औपचारिक मंजुरी दिली असून हा पाऊल दोन हजार पाच मध्ये भारत भूतान यांच्यात झालेल्या करारानंतर वीस वर्षांनंतर प्रत्यक्षात येत आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत या प्रकल्पाचा तपशील जाहीर केला. बनारहाट पश्चिम बंगाल, समत्से आणि कोकराझार आसाम गेलेफू या दोन नव्वद किलोमीटर लांबीच्या मार्गाचे बांधकाम पूर्णपणे विद्युतकृत स्वरूपात होणार असून त्यासाठी एकूण चार हजार तेहतीस कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. या प्रकल्पाअंतर्गत सहा स्थानके, दोन मोठे पूल, दोन व्हायडक्ट, एकोणतीस मोठे पूल, पासष्ट छोटे पूल, एक रोड ओव्हरब्रिज आणि एकोणचाळीस रोड अंडरब्रिज बांधले जाणार आहे. हा प्रकल्प भूतानला भारतीय रेल्वे जाळाशी जोडून त्याच्या व्यापार आणि अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी महत्त्वाचा मानला जात आहे. सध्या भूतानच्या नव्वद टक्के आयात निर्यात व्यापारावर भारतीय बंदरावर अवलंबून आहे आणि ही रेल्वे सेवा या दुव्याला आणखी बळकटी देईल असे वैष्णव यांनी सांगितले. समत्से हे औद्योगिक क्षमता असलेले शहर तर गेलेफू हे नव्याने विकसित होत असलेले शहर म्हणून ओळखले जाते. या संदर्भात परराष्ट्रीय सचिव मिस्त्री यांनी भारत भूतान यांच्यातील विश्वास आणि परस्पर सहकार्याचे संबंध अधोरेखित केले आहे.
स्थानिक पर्यावरण तज्ज्ञ आणि एन जी ओने व्यापक पर्यावरणीय प्रभाव मूल्यांकन म्हणजेच ई I A करण्याची मागणी केली आहे, कारण हा प्रकल्प हिमालयातील संवेदनशील परिस्थितीला धोका निर्माण करू शकतो. तरीही या प्रकल्पाला मेक इन इंडिया उपक्रमाअंतर्गत पूर्णपणे भारताकडून निधी देण्यात येणार असल्याने तो दोन्ही देशांसाठी आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या महत्त्वाचा ठरण्याची शक्यता आहे. आता चौथ्या बातमीमध्ये जाणूया टाटा कंपनीत मोठं वादळ उठलं आहे त्याबद्दल. भारतातील I T क्षेत्राला मोठा धक्का बसला असून टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस म्हणजेच टी सी एस मध्ये मोठ्या प्रमाणात नोकरी कपात होण्याच्या चर्चेने खळबळ उडाली आहे. एका अहवालानुसार टी सी एस मध्ये तीस हजार ते ऐंशी हजार कर्मचाऱ्यांना नारळ दिला जाऊ शकतो, ज्यामुळे कार्यालयांमध्ये भीती आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. कंपनीने याला फेटाळून लावत फक्त दोन टक्के सुमारे बारा हजार कर्मचाऱ्यांची कपात केल्याचा दावा केला आहे. पण युनियन आणि कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे की खरी आकडेवारी ह्यापेक्षा जास्त असू शकते. ही कपात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आयच्या वाढत्या वापरामुळे झाली असून गेल्या काही वर्षात ए आयमुळे पाच लाखाहून अधिक नोकऱ्या धोक्यात आल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. या संकटाला आणखी चव दिली आहे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एच वन बी व्हिसावर एक हजार डॉलरवरून एक लाख डॉलर शुल्क लादण्याचा निर्णय. या निर्णयाने भारताच्या I T कंपन्यांच्या स्टॉक्स गडगडले असून भारताचा अमेरिकेकडून येणारा पन्नास टक्केपेक्षा जास्त महसूल धोक्यात आला आहे. नॅक्सॉमने याला नाविन्याला धोका असा ठपका ठेवला आहे. दरम्यान भारताच्या I T क्षेत्राने दोन हजार पंचवीस मध्ये सात पूर्णांक पाच टक्के जी डी पी योगदान दिले असून ए आय आणि स्वयंचलित प्रक्रिया यामुळे विशेषतः प्रवेश आणि मध्यम पातळीवरील नोकऱ्या गमावण्याची भीती वाढली आहे. टी सी एसच्या नऊ ऑक्टोबरला येणाऱ्या तिमाही निकालावर सर्वांचे लक्ष लागलेले असून कंपनी या वादावर अधिकृतपणे भाष्य करेल अशी अपेक्षा आहे. आजच्या पाचव्या बातमीत जाणूया मराठी कलाकारांच्या माणुसकीबद्दल. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांमध्ये झालेल्या भयंकर पूर परिस्थितीमुळे अनेक जिल्हे, विशेषतः मराठवाड्यातील धाराशिव, बीड आणि सोलापूर यांनी मोठ्या प्रमाणात नुकसान सोसले आहे. या ओला दुष्काळ अनेकांचे संसार उघड्यावर पडले असून शेतकरी आणि नागरिक हवालदिल झाले आहेत. या संकटात मराठी कलाकारांनी मदतीचा हात पुढे केला आहे. अभिनेता ऋतुराज फडके, गौरी कुलकर्णी, श्रेयस राजे आणि संकर्षण कऱ्हाडे यांसह अनेकांनी व्हिडिओ शेअर करून चाहत्यांना आणि नागरिकांना जीवनावश्यक वस्तू गोळा करण्याचे आवाहन केले आहे.
या वस्तूंमध्ये चादर, सुख्या अन्न पदार्थ, बिस्किटे, औषधे आणि इतर मूलभूत गरजा यांचा समावेश आहे. कल्याण येथील अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या सहकार्याने पंचवीस सप्टेंबर पासून सुरू झालेल्या या मदत कार्याला आज तीस सप्टेंबर शेवटचा दिवस आहे. आचार्य अत्रे रंग मंदिरात दुपारी चार ते संध्याकाळी आठ या वेळेत मदत सामग्री स्वीकारली जात आहे. श्रेयस राजे यांनी सांगितले की आर्थिक मदत ऐवजी थेट वस्तूंची गरज असून गोळा झालेली मदत धाराशिव, बीड आणि फुलापूर येथे वितरित केली जाणार आहे. आतापर्यंत चार हजारहून अधिक स्वयंसेवकांनी या उपक्रमात भाग घेतला आहे. अखेर शेवटच्या बातमीत जाणूया नक्वींनी आता मेडल्स परत देण्याची तयारी दर्शवली आहे त्याबद्दल. आशिया कप दोन हजार पंचवीस मध्ये भारताने पाकिस्तानवर विजय मिळवून ट्रॉफी जिंकली, पण हा विजय वादग्रस्त ठरला. एसीसी अध्यक्ष आणि पीसीबी प्रमुख मोहसिन नक्वी यांनी ट्रॉफी आणि मेडल स्वतःकडे ठेवले, कारण भारतीय संघाने त्यांच्याकडून ट्रॉफी स्वीकारण्यास नकार दिला. हा निर्णय नक्वी यांच्या भारत विरोधी टिप्पणी आणि त्यांच्या मंत्रिपदामुळे घेण्यात आला. बीसीसीआयने हा ताबा बेकायदेशीर मानत नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मधील I C C बैठकीत तक्रार करण्याची तयारी दर्शवली आहे. नक्वींनी आता मेडल्स परत देण्याची तयारी दर्शवली आहे, पण त्यांनी एक अट ठेवली आहे. भारतासाठी औपचारिक समारंभ आयोजित करावा लागेल. मात्र क्रिक बसच्या मते ही अट मान्य होण्याची शक्यता कमी आहे, कारण भारत आपल्या भूमिकेवर ठाम आहे. सामन्यानंतर भारतीय खेळाडूंनी हस्तांदोलन टाळले आणि काल्पनिक ट्रॉफीसह जल्लोष केला, ज्याने चाहत्यांचा उत्साह वाढला. हा वाद क्रिकेटमधील राजकीय तणावाचे नवे उदाहरण बनला आहे, ज्यामुळे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या नियमांवरही चर्चा सुरू झाली आहे. तर प्रेक्षकांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. तुमचे काय मत आजच्या बुलेटिनवर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.